श्री स्वामी समर्थ यंदा चोवीस जुलैला आहे आषाढ अमावस्या आणि याच दिवशी आलेली आहे गुरुपृशामृत योग असा अद्भुत योग जुळून आल्यामुळेच या दिवशी काही खास गोष्टी केल्या तर त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होईल असं म्हटलं जातं कोणत्या आहेत त्या गोष्टी चला जाणून घेऊया पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आषाढ अमावस्या जिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस म्हटलं जातं चातुर्मासातील ही पहिली अमावस्या असते श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते त्यामुळे श्रावणाच्या स्वागताची तयारी या अमावस्येपासून करतात असं म्हटलं जातं या अमावस्येच्या दिवशी काय केलं जातं तर घरातली सगळी दिवे छोटी पंती असेल निरांजन असेल मोठमोठ्या समया असतील सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते त्याचबरोबर या अमावस्येला पितृतर्पणसुद्धा सुद्धा केलं जातं या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केलं जातं त्यांच्यासाठी दक्षिण दिशेला दिवा सुद्धा लावला जातो त्याचबरोबर पूर्वजांच्या नावाने दानधर्मसुद्धा केला जातो अशा या आषाढ आमावसेला यंदा गुरु योग योगसुद्धा जोडून आलाय त्यामुळे आता काहींच्या मनात शंका आहे की पुष्यामृत योगाला सोनं खरेदी केली जाते आणि अमावसेच्या दिवशी तर आपण सोनं खरेदी करत नाही किंवा कुठलीही नवीन खरेदी करत नाही तर काय करायचं तर यावर उपाय आहे तोसुद्धा आपण बघणार आहोत सगळ्यात आधी बघूया की आषाढ अमावस्या नक्की कधी सुरू होते आषाढ अमावस्या सुरू होणार आहे तेवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि अमावस्याची समाप्ती होणार आहे चोवीस जुलैला उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी उदयतिथीनुसार आषाढ अमावस्या दीप अमावस्या असणार आहे चोवीस जुलैला आता याच दिवशी गुरुपुष्यामृत योग मात्र संध्याकाळी चोवीस जुलैला संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे त्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही चोवीस जुलैच्या संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर म्हणजेच पावणे पाचच्या दरम्यान किंवा पावणे पाच नंतर तुम्ही सोनं खरेदी करू शकता ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राचं खास महत्व आहे आणि हे पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरु पुष्यामृत योग म्हटलं जात हा सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो गुरुवारी भगवान श्री विष्णूंची पूजा केली जाते त्याचबरोबर गुरुग्रहाची सुद्धा पूजा केली जाते या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत आणि म्हणूनच शनिदेव आणि गुरु या दोघांचाही गुरुपुष्ययोगावर प्रभाव असतो मित्रांनो आषाढ अमावसेबद्दल एक गैरसमजसुद्धा सुद्धा आहे आषाढ अमावसेला गटारी म्हटलं जातं पण हा शब्द अतिशय चुकीचा आहे खरं तर तो शब्द आहे गतहारी अमावस्या गतहारी या शब्दाची फोड होते गत आणि आहार अशी दोन भागात गत म्हणजे त्याग करणं आणि आहार म्हणजे तुम्हाला माहितीच आहे तर श्रावण सुरू होतोय आषाढ अमावस्येपासून आणि आपल्या जीवनातल्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्याचा त्याग या श्रावण महिन्यामध्ये केला जातो म्हणून तिला गतहारी अमावस्या असं म्हणतात पण काही समाजकंटकांनी मात्र त्याचा उलट अर्थ घेऊन गटारी अमावस्या असं त्याचं नाव करून टाकले पण हे अतिशय चुकीचं आहे त्याचा योग्य अर्थ आहे की श्रावण सुरू होतोय आणि श्रावणात बऱ्याचशा गोष्टीचा त्याग केला जातो मांसाहार वर्ज असतो आणि या सगळ्या गोष्टींचा त्याग करण्याची सुरुवात या आषाढ अमावस्येपासून होते म्हणून तिला गतहारी अमावस्या म्हणतात खरं तर आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या ही अत्यंत महत्वाची असते आणि त्यात यंदा गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेलाच आहे त्यामुळे या दिवसाचा जास्तीत जास्त लाभ तुम्हाला करून घ्यायचा आहे तर या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची उपासना करू शकता तुमच्या घरातल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी या दिवशी तुम्ही श्रीसुक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकम यासारख्या स्त्रोत्रांचे पठण करू शकता त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे या दिवशी भगवान श्रीहरिविष्णूंची पूजा करायला विसरू नका किंवा त्यांच्या नावाचे एखादे स्तोत्र असेल तर ते म्हणायला विसरू नका सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कणकेचे दिवे बनवा आणि घरातल्या लहान मुलांचे औक्षण या दिवशी केलं जातं त्यामुळे लहान मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते लहान मुलांचे आरोग्य सुधारतं अशी मान्यता आहे या अमावस्येला घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते वर्षभर जे दिवे आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्यांप्र कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो या दिवशी कणकेचे दिवे बनवताना कणिक घ्यायची अर्थात गव्हाचं पीठ घ्यायचं त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आणि हे दिवे तयार करायचे यातलाच एक दिवा तुम्ही रात्रीच्या वेळी दक्षिण दिशेला ठेवू शकता पूर्वजांसाठी त्याचबरोबर यातल्याच एका दिव्याने घरातल्या लहान मुलांना औक्षण करायचं याच कणकेच्या दिव्यांनी घरातल्या दिव्यांची जी पूजा तुम्ही करणार आहात त्यांनासुद्धा ओवाळायचं आहे तसेच आषाढ अमावस्या ही पितृदेवांना समर्पित केलेली असते यावेळी आपले जे पितृ असतात ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात त्यामुळे पित्रांची या दिवशी पूजा करावी पित्रांना जेवण बनवून ठेवावे त्यांना मनोभावे नैवेद्य खाण्यासाठी या दिवशी संपूर्ण कुटुंबाने बोलवावे असे म्हणतात की पितृ हे पक्ष्यांच्या रूपात येऊन तुम्ही दाखवलेला नैवेद्य खातात यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो आषाढ आषाढमासेच्या दिवशी सकाळी लवकर उठून नदीत स्नान करण्याची पद्धत आहे नदीचे पाणी शुद्ध असल्याने त्यात स्नान केल्याने पाप विनाश होतो असे बोलतात तसेच ज्यांना नदीत आंघोळ करणे जमत नाही त्यांनी आंघोळीच्या तांदूळ हातात घेऊन आपल्या पित्रांच्या नावाने ते नदीत वाहून द्यावे आषाढ अमावस्येच्या दिवशी दान करण्याचे सुद्धा महत्व आहे या दिवशी मनोभावे केलेल्या दानाचे पुण्य मिळते तुम्ही कोणत्याही गरजू व्यक्तीला आषाढ अमावस्येच्या दिवशी अन्नदान करू शकता किंवा कपडे जीवनाश किंवा कपडे जीवनावश्यक वस्तू धान्य तुम्ही गोर गरिबांना दान करू शकता, श... शकता। आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य देऊ शकता या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्या कावळे चिमण्या कबुतरे किंवा तुमच्या आजूबाजूला जे पक्षी असतील त्यांना देऊ शकता तसेच पित्रांची धूप अगरबत्ती लावून संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करावी आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांना माफी मागावी यामुळे देखील पितृदोष दूर होतो आषाढ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावून किमान अकरा प्रदक्षिणा घालाव्या यामुळे देखील पितृदोष दूर होऊन आपल्यावर पितृदेवतांची कृपा मिळू शकते यामुळे आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू कमी होऊ लागतात तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त